kolhapur मध्ये mahayutiची वेगळी रणनीती पाहायला मिळतेय. शाहू महाराजांविरोधात प्रचारामध्ये गादीचे वारस धुळ्यातून राजवर्धन कदम बांडेंना प्रचारास बोलवण्यात आलंय आणि कदम बांडे शाहू महाराजांचे वारस असल्याचा दावा करण्यात येतोय. मंडलिकांच्या प्रचारासाठी कदम बांडे kolhapurमध्ये आलेले आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या सभेत कदम बांडे सुद्धा सहभागी होणार आहेत. अधिकची माहिती घेऊयात त्या संदर्भात अधिक आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, अपडेट्स.
श्रद्धा, आपण बघितलं तर mahayutiची आज kolhapurात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण सभा जी आहे ती होते आणि या सभेला खरं तर एक विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती महाराज यांना या निवडणुकीमध्ये उभं करण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडं संजय मंडलिक जे आहे ते kolhapur लोकसभेसाठी निवडणूक जी आहे ती mahayutiकडून लढ लढतायत. मात्र या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये एकाच राजघराण्यातीलच कदम बांडे, राजवर्धन कदम बांडे देखील आज सहभागी होणार आहेत अशी माहिती मिळते. काही वेळा त्यांचं kolhapurात आगमन देखील होणार आहे आणि त्या संदर्भातला त्यांचा दौरा देखील आलेला आहे. जळगाववरून खास विमानानं ते kolhapurच्या दिशेने जे आहे ते रवाना झालेत अशा पद्धतीची माहिती मिळते. मात्र mahayutiच्या प्रचारामध्ये खरं तर या ठिकाणी एक नवीनच प्रचाराची रणनीती जी आहे ती mahayutiनं आखल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं नक्कीच कदम बांडे यांच्या उपस्थितीनं अनेकांच्या भोवया मात्र आज उंचावल्याचं पाहायला मिळते.
नक्कीच शेखर, मोदींच्या होणाऱ्या सभेकडे, या रणनीतीकडे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये जी सभा होतीये त्याचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.